नमस्कार मंडळी, मी रोहिणी शेतकरी राजाची राणी. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की दूध व्यवसाय परवडतो का? तर ज्याप्रमाणे माणसाला अन्न, वस्त्र, निवारा आणि पाण्याची गरज असते, त्याप्रमाणे जनावरांनासुद्धा म्हणजे आपल्या गायांनासुद्धा अन्न, खुराक, पाणी आणि निवारा या चार गोष्टींची गरज असते. दूध व्यवसाय त्यावेळेस परवडतो ज्यावेळेस तुम्हाला चारा, सगळ्यात महत्त्वाचं दूध उत्पादनामध्ये चारा आहे. चारा जर उपलब्ध असेल तुमचा घरचा तर दूध व्यवसाय नक्कीच परवडतो असं मला तरी वाटतं. बाकीच्यांच्या म्हणण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की जर तुमचा चारा घरचा असेल तर दूध व्यवसाय हा परवडणार नक्कीच. आणि सगळ्यात जास्त भर जर मुरघासावरती दिला, तुमचा समजा प्रत्येक गोष्टीचा मुरघास केला जातो, कारण आम्ही करतो, कडवाळाचा मुरघास करतो आहे, मकाचा करतो आहे, ऊसाचा करतो आहे, गिनी गवलचा करतो आहे, गिनी गवत आहे त्याचा पण आम्ही मुरघास करतो आहे. प्रत्येक गोष्टीचा मुरघास केला तर चाऱ्याचे योग्य नियोजन होते आणि कमी कष्टामध्ये आपण दूध उत्पादन करू शकतो असं माझं म्हणणं आहे. जर तुमच्याकडे चारा हा घरचा उपलब्ध असेल, खुराक थोडासा मुरघास असल्यानंतर न खुराक हा थोडा कमी दिला तरी चालतो. खुराक द्यायलाच पाहिजे, पण मुरघास असेल तर खुराक कमी दिला तरी चालतो. कारण आम्ही हा असाच व्यवसाय करत आहोत की ज्यावेळेस मुरघास असेल त्यावेळेस खुराक कमी देतो, त्यांनी काही फरक पडत नाही.